दर्शीत मेग़ळे अज्ञात पाठवणाऱ्या व्यक्तीशी अधिक गप्पा मारत असताना ऑफरमुळे त्याची उत्सुकता अजून वाढली गेली. प्रस्ताव सोपा होता. त्याला फक्त व्हिडिओ लाईक करायचं होतं आणि चॅनल सबस्क्राईब करायचं होतं. प्रत्येक लाईक आणि सबस्क्रिप्शनवर दीडशे रुपयाचं बक्षीस देण्याचं आश्वासनाचे आमिष त्याला दिलं गेलं होतं. त्यानंतर चार दिवस सुनियोजित संघटित घोटाळा झाला, ज्यामध्ये तीन लाखांहून अधिक नुकसान झालं. काय आहे दर्शितची गोष्ट? ऑनलाईनच्या जाळ्यात कसा तो अडकत गेला? काय आहे टेलिग्राम टास्क घोटाळा? जाणून घेऊयात दर्शनची Inside Story. असं वाटतंय की मला संमोहित केलं जात आहे. एकोणतीस वर्षीय दर्शित मेंगळे त्याचा अनुभव सांगताना म्हणतो, जूनच्या मध्याची दुपार होती आणि दर्शित त्याच्या कामात मग्न होता. तेव्हा त्याच्या फोनच्या स्क्रीनवर एक साधा मेसेज चमकला. तो मेसेज थोडक्यात होता, पण त्यात एक आकर्षक प्रस्ताव होता. तुम्हाला अर्धवेळ काम करून घरून पैसे कमवायचे आहेत का? हे एक इन्व्हिटेशन होतं जे आर्थिक मदत आणि नवीन समृद्धीचं आश्वासन देत होतं. सुरुवातीला सावधगिरी बाळगणारा, अज्ञात गोष्टींना तोंड देताना अपेक्षित असलेला दर्शित पाठवणाऱ्याबद्दल उत्सुक होता. शब्दांमागे पाठवणाऱ्याच्या प्रोफाईल चित्रातून एक ऑनलाईन कुटुंब उघड झालं. एक सूक्ष्म स्पर्श जो रहस्यमय संदेशवाहकाला मानवीय बनवत होता. हळूहळू त्या सुरुवातीच्या संशयाने विश्वासाचे स्थळ गारून घेतले. ऑनलाईन कुतूहलाच्या गुंतागुंतीच्या जगात दर्शितचा प्रवास अपरिहार्यतेच्या एका भयानक भावनेने उलगडला. तो कबूल करतो की मी फक्त प्रवाहाबरोबर गेलो. त्याच्या शब्दांमध्ये संमती आणि कुतूहलाचं मिश्रण होतं. त्या पहिल्या दिवशी जेव्हा त्याने त्यांच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन केले, तेव्हा दर्शितच्या प्रयत्नांना फळ मिळाले आणि त्याला सातशे पन्नास रुपये इतकी माफक रक्कम मिळाली. या नवीन मिळालेल्या साईड गिगच्या आकर्षणाने त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवले आणि त्याचे मन संभाव्य मासिक कमाईचा अंदाज घेण्यात भटकू लागले. तिसरा दिवस हा एक महत्वाचा टप्पा ठरला, कारण त्यांनी त्याला क्रिप्टो करन्सीमध्ये प्रवेश करण्याची विनंती केली. ही मागणी अशी होती ज्यासाठी त्याला विश्वासाची उडी घेणं खूप जास्त आवश्यक होतं. त्यांनी माझ्यासोबत एक वेबसाईट शेअर केली जिथे त्यांनी लॉग इन आणि पासवर्ड तयार केला. त्यांनी मला एका गटात देखील जोडले जिथे स्टीफन नावाचा कोणीतरी आम्हाला मार्गदर्शन करत होता. मी पैसे पाठवायचो आणि वेबसाईटवर गुंतवलेली रक्कम म्हणून मी पाठवलेले पैसे प्रतिबिंबित करत असे आणि त्यावर परतावा देखील दिसत असे, जे खरोखरच जास्त होतं. गुंतवणुकीच्या विनंत्या टप्प्याटप्प्याने वाढत गेल्या. हे आकडे एक हजारांवरून तेरा हजार आणि पुढे पन्नास हजार पर्यंत वाढले. त्याच्या गुंतवणुकीतील आकडे ज्याला ज्या वेबसाईटवर प्रवेश दिला होता त्याच्या डॅशबोर्डवर चांगले परतावे प्रतिबिंबित करत होते.
ज्यामुळे त्याला अमर्याद समृद्धीचं आकर्षण मिळालं. दर्शित सांगतो की मी लोभी झालो. ते खूप व्यावसायिक आहेत आणि ते सर्व खूप प्रामाणिक वाटत होतं. मला एक हजार डॉलर्स जमा करायला भीती वाटत होती आणि मी पुढे पंचवीस हजार रुपये आणि त्याहून अधिक जमा करत होतो. प्रत्येक गुंतवणुकीसह तुम्ही एक पायरी वर जाता, जणू काही उच्च स्तरावर पदवीधर होत आहात, असं तो सांगत होता. आणि ती वेबसाईट अनेकदा त्या गटातील इतरांच्या यशोगाथा दाखवत होती, ज्यांचा मोठा प्रॉफिट झालेला आहे त्यांच्या विजयाचे चित्र आणि सार्वजनिक अभिनंदन करत असत. तो पुढे म्हणतो, तथापि दर्शितला हे फारसं कळलं नव्हतं की हे स्पष्ट विजयी सहभागीचे नोटिफिकेशन एका सुव्यवस्थित गुन्हेगारी नेटवर्कमधील फक्त मोहरे होते. त्यांचा एकच उद्देश होता की साईड गिग्सद्वारे मासिक उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या महत्वाकांक्षी तरुणांना अडकवण्यासाठी गुंतागुंतीचा सापळा रचणे. मग त्यांनी त्याला एक भयानक विनंती केली, पाच लाख बेचाळीस हजार जमा करण्याची. ते खूप मोठे पैसे होते आणि मी थोडा सावध होतो. मी माझी अनिच्छा व्यक्त केली. त्यांना सांगितले की मला आता खेळायचे नाही आणि पैसे काढायला सांगितले. तेव्हा त्यांनी सांगितले की मी जास्त गुंतवणूक केल्याशिवाय पैसे काढूच शकत नाही. त्यांनी सांगितले की जर मी मागे हटलो किंवा आता थांबलो तर मी सर्व नफा आणि मी गुंतवलेले पैसे गमावेन. मी त्यांना पैसे जमा करण्यासाठी काही वेळ मागितला. त्या रात्री मी इंस्टाग्रामवर स्क्रोल करत असताना मला दिसले की नागपूरमधील एका खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालयातील एका प्राध्यापकाला अशाच पद्धतीने पैसे गुंतवल्यानंतर मोठे नुकसान झाले आहे. त्यानंतर काही महिन्यांच्या कायदेशीर प्रक्रियेचा परिणाम झाला आणि आतापर्यंत बँकेला न्यायालयाच्या निर्देशानंतर दर्शितला त्याच्या पैशाचा फक्त एक भाग मिळाला आहे. तथापि दर्शित हा एक वेगळा खटला नाही. कुप्रसिद्ध टेलिग्राम टास्क घोटाळा, ज्याला वारंवार लेबल केलं जातं, तो गेल्या अनेक महिन्यांपासून आपली योजना राबवत आहे, ज्यामध्ये संपूर्ण भारतातील निष्पाप व्यक्तींकडून असंख्य कोटी रुपये लुटले गेले आहेत. मंडळी, तुम्हीही अशा कुठल्याही ऑनलाईन घोटाळ्याचे बळी होऊ नका. आरबीआय सांगते त्याप्रमाणे जाणकार व्हा आणि सतर्क राहा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या Inside Story बघण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.